गुणवंताचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. मला या व्यासपीठाला सांगायला आवडेल, बनसोडे प्रतीकचं अक्षर एवढं मोठ्यासारखं होतं. अतिशय तन्मन धन लावून अभ्यास करणारा हा विद्यार्थी, वर्ग काही करो पण अतिशय शांततेमध्ये, आम्ही त्याला शेवटच्या क्षणापर्यंत सांगत होतो, अतिशय शांत, तू शांत राहा, अभ्यास कर, अभ्यासावरून लक्ष तू विचलित करू नकोस, फक्त मेहनत कर. आणि त्यानं ऐकलं आणि अतिशय या मेहनतीचं फळ म्हणून प्रशालेमधून सर्वप्रथम आला. एकदा जोरात टाळ्या वाजवा बरं मुलांना. आलेला बनसोडे आदित्य पुंडलिक. त्यानंतर या ठिकाणी पालकासह सन्मान होतो आहे. टाळ्या वाजवा रे मुलांना. श्री अमोलजी पाटील सर यांना विनंती आहे.
पाटील.
यानंतर आमंत्रित करत आहोत प्रशालेमधून क्रमांक पाच या क्रमांकावर गुणानुक्रमाने आलेला सर्व विद्यार्थ्यांनी समोर यायचंय. दहावीच्या या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक पण या ठिकाणी यायचे समोर. चला,
मॅडम, सगळ्यांचं मुला मुलीचं एकच घेता येईल, वेळ वाया जात नाही.
आणि अभ्यास करून घेण्यासाठी पुढे असतात. खरं तर आजोबाचं खूप खूप कौतुक आहे.
विद्यार्थी आहे, या विद्यार्थिनीला शुभेच्छा. आता काय करायचं माहितीये का, कन्या प्रशालेतील आणि प्रशालेतील सर्व गुणवंत विद्यार्थी समोर यायचे.
एक आदिती राहिली बघा, आदिती. नाव तर घ्या ना.
सर्व शिक्षकांना पहिली ते दहावी पर्यंत सगळे आपले सर्व शिक्षक.
हो, हा, एक एक फोटो घेऊ पोर्ट्रेट मध्ये घ्यायचा.
कार्यक्रम अजून आहे. विद्यार्थी का उठले का? सगळ्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, मुला.
कार्यक्रमासाठी सर्वच ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं त्या सर्वांचे मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. खास करून मी देवणीकर साहेब आपले मी ऋण व्यक्त करतो आणि मी शिवसाहेबांचे आभार व्यक्त करतो की आपल्याकडे आमची शाळा दत्तक दिलेली आहे वर्षभरासाठी. आणि well beginning is half done की आमच्या शाळेच्या पहिल्या वर्षाची सुरुवातच आपल्या मार्गदर्शनानं इतकी सुंदर झालेली आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की या वर्षीचं हे वर्ष, शैक्षणिक वर्ष आमच्यासाठी अतिशय तेजोमय असणार आहे, यशस्वी असणार आहे. आपण आलात त्याबद्दल आपलेही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आमचे स्नेही बंडे साहेब आपण आलात, या सत्कारासाठी आलेले सर्व पालक आपलेही मी ऋण व्यक्त करतो. गुणवंत विद्यार्थी तुम्हाला शुभेच्छा देतो.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आपले मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ग्रामपंचायतचे उपसरपंच शिंदे साहेब, आपण हा जो कार्यक्रम या ठिकाणी घेतलात विद्यार्थ्याप्रती, त्याबद्दलही दोन्ही प्रशालेच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आपणा सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांना या शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देतो. मी मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण एक वृक्षारोपण करूया.
आणि दहा मिनिटांनंतर.
बंडे साहेब या, बंडे साहेब.
नमस्कार सर, आज आपण भादा जिल्हा परिषदच्या दोन्ही प्रशालेमध्ये आलात. या ठिकाणी आपल्या हस्ते आपल्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अं, कशी वाटली भादे शाळा आणि काय वाटतं आपणाला?
खरं तर भाज्याची शाळा अतिशय उत्तम, त्यातल्या त्यात इथले शिक्षक अतिशय परिश्रम घेऊन जे विद्यार्थी घडवले आहेत, खरं तर त्यांचं कौतुक जेवढं कराल तेवढं कमी आहे. कारण आपल्या देशामध्ये खरं तर खरी सुरुवात ही ग्रामीण भागातून होते आणि ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीचं शिक्षण आणि शिक्षकांची मेहनत याला फार मोठी किंमत लागते. कारण शिक्षकांनी जी मेहनत घेतलेली आहे आणि त्याच्यानुसार विद्यार्थी घडत आहेत. भाद्यामध्ये खरं तर असा शंभर टक्के निकाल एवढ्या म्हणजे पेरिफेरीला, म्हणजे जे गावच्या म्हणजे एवढी परिस्थिती बिकट असून आजूबाजूला गावामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे, शाळेमध्ये शिक्षक चांगलं काम करतात आणि शाळेचा शंभर टक्के निकाल लागतो. याचं श्रेय हे संपूर्ण शाळेचे विद्यार्थी, शाळेचे शिक्षक तसेच गावकरी मंडळींचा जो सहकार्य या ठिकाणी, त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.